हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. वहिनाबाईला चिडवता चिडवता खरंच माझा पण आवाज गेलेला आहे, पण ते काही गर्जना देऊन नाही, तिच्यासारख्या गर्जना वगैरे देऊन आवाज नाही गेलेला माझा. नॉर्मलच आरती वगैरे करते मी, असं काही हिच्यासारख्या आरोळ्या ठोकत नाही. बट थोडं व्हायरल चालू आहे आणि होतं मला असं थोडं सीझन असं चेंज झाला ना, गरमीची सर्दी, थंडीची सर्दी, प्रत्येक सीझनमध्ये एकदा सर्दी आणि थोडी गले में खराश फिक्स आहे. तर आता ह्या सीझनचा हा टाईम आहे. ॲक्च्युली इनिशियलीच होतं मला, पण ह्यावेळेला थोडं लेट झालं, पण झालं. <laughs> झाल्याशिवाय काही राहत नाही. बट ठीक आहे, मॅनेजेबल आहे. सो जास्त पकवत नाही मी त्या गोष्टीवर, जस्ट तुमच्याशी शेअर केलं, कारण वहिनाबाईचं जे आपण तिला चिडवलं होतं तीच आता माझी परिस्थिती झालेली आहे. एनिवेज, सो आजचं पॉडकास्ट असणार आहे पक्या पकाऊवर, जे मी कालच करणार होती, पण मग जसं तुम्हाला सांगितलं की मला वाटलं की नाही यार, ये वीकेंड का वार का कैंडिडेट नहीं है, ये बकवास. तो कल अपन ने वहिनाबाई पे पॉडकास्ट किया. सो कल का जो पेंडिंग था, कल के जो मैंने नोट्स निकाले थे वो आज हम लोग कैरी फॉरवर्ड करेंगे और आज हम लोग पक्या पकाऊ पे पॉडकास्ट करेंगे. मी हिंदीत का बोलते, कदाचित पक्या पकाऊचं पॉडकास्ट आहे म्हणून असेल, कारण त्यांचं असं चाललेलं असतं ना थोडं, तर त्याच्यामुळे तो प्रभाव माझ्यावर पडला. कारण ज्याचा आपण जास्त व्हिडिओ बघतो तर मग हळूहळू ते तेच तसंच आपल्या डोक्यात फिरत राहतं आणि मग तो प्रभाव थोडा पडतो. सो म्हणूनच कदाचित मी आज थोडं हिंदीमध्ये मध्ये मध्ये बोलते आहे. सो हा एक डोक्यावर पडलेला माणूस आहे. Yes, you heard it right, literally डोक्यावर पडला आहे हा. म्हणजे तुम्ही याची एक रील बघितलीच असेल, त्यामध्ये तो म्हणतो की आयुष्य एकदम क्षणभंगूर असतं आणि ते जगून घ्या, उद्याचा काही भरोसा नाही. रेड सॉईल स्टोरीजचं शिरीष त्यांचं निधन झाल्यानंतर सगळ्यांबरोबर कसं काही कोइन्सिडेंटली सगळ्यांना असे रिअलाईज होणारे गोष्टी घडल्या, ते मला काही कळत नाही की निव्वळ योगायोग आहे की ह्या लोकांनी स्टोरीज काहीतरी असं म्हणजे काय माहिती बाबा, म्हणजे खरंच, कारण असं कसं होऊ शकतं ना, जस्ट त्याचं असं झालं आणि ह्या लोकांनी काय ना काय काय ना काय सगळ्यांनी आपापल्या पदरचे अनुभव सांगायला सुरू केले. तर ह्याचा अनुभव असा होता की हा म्हणे डोक्यावर पडला, काहीतरी जॉग करत होता आणि मोबाईल ठेवलेला आणि मोबाईल वाजला म्हणून मोबाईल वा वाजलेला उचलायला तो पळाला आणि त्याचा पाय सरकला आणि तो धपकन पडला. आता डोक्यावर पडला, पण मला वाटतं डोक्यावर कधीच पडलेला आहे हा, म्हणजे आता नवीन नव्याने डोक्यावर पडला, पण मुळातच हा डोक्यावर पडलेला आहे. आणि मग त्याने असं सांगितलं की अरे माझी तर अशी हालत झाली आणि मला काहीच आठवत नव्हतं, मला माझी माझा मेमरी लॉस झाला होता आणि खरंच तेव्हा मला असं वाटलं की कधी काय होईल सांगता येत नाही, तर सगळ्यांनी काळजी घ्या आणि सगळ्यांनी जगून घ्या, ब्ला ब्ला ब्ला. तर सगळे तेव्हा एकदम फिलॉसॉफिकल झालेले आणि स्वतःची काय आता शब्द नाही माझ्याकडे, स्वतःची बकलॉटगिरी सुरू केलेली या लोकांनी, ज्ञान देत होते. तर त्यातलाच हा एक पक्या पकाव. आणि ह्याचं सगळं शुद्ध हरपलेली, सगळं हरपलेलं, सगळं विसरलेला हा, पण शूट घ्यायचं विसरला नव्हता. तिथे हॉस्पिटलमध्ये बसून शूट घेत होता हा, येडेचाळे करत होता, कॅमेऱ्यावर वेडंवाकडं असलेलं तोंड आणि वेडंवाकडं करून दाखवत होता. सो ह्याच्यावरती किती भरोसा ठेवायचा हा एक मोठा प्रश्नच आहे. त्याच्यानंतर त्याच्याशी रिलेटेड ह्याच्या भावाने पण व्हिडिओ टाकला आणि मग कसं मग आम्ही त्याच्यातनं आमच्या पायाखालची जमीन हादरून गेलेली आणि मग आमच्या दादाला कसं आम्ही बाहेर काढलं. अरे तुझ्या दादाला बाहेर काढायची गरज नाही आहे, तो डोक्यावर पडलेलाच आहे, वारंवार पडतच असतो. एवढ्या पावसामध्ये जमीन ओली असताना इंडोर ॲक्टिव्हिटी करायची तर कशाला तडमडायला तिकडे बाहेर जॉग करायला आणि त्या स्लिपरी ग्राउंडवर स्लिप व्हायला गेला. हां, आणि फोनचं काय बाबा, ते फोनचं एवढं काय, तो फोन वाजला वाजला असता, नाही पोचला असता तर बंद झाला असता, परत कोण आहे बघून कॉलबॅक केला असता. तो काय कॉल काय आपोआप व्हॅनिश होणार नव्हता कुठेतरी, एवढं धावत जाण्याची काही गरजच नव्हती, पण डोक्यावर पडलेला आहे ना, त्याच्यामुळे काय आता बोलायचं. आणि भ बहिणीचं मोठं हे सांगतो भूषण की किती स्ट्रॉंग आहे आणि ती अजिबातच हे डगमगली नव्हती आणि ती असं सगळ्यांना धीर देत होती, ती खूप स्ट्रॉंग असल्याचं दाखवत होती. आणि मग घरी येऊन एकदम ओके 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 हां ओके, ते डॉक्टरांनी त्याला सांगितलं असणार सगळं, काय नाही झालं, नाटक करतोय आणि ॲक्टिंग मास्टर गोगो आहे तो एक नंबरचा, तिथे पण ॲक्टिंगचा एक मोका सोडला नसेल म्हणून ती चिल असेल. जेव्हा खरंच काहीतरी सरकण्यासारखं होतं ना, पायाखालची खरंच जमीन सरकते ना, तेव्हा माणूस कितीही स्ट्रॉंग असला तरी पण तो थोडा कमकुवत पडतोच. असं काय कोणी हे नाही करत, एवढं पण काय धीट आणि असं पण काही झालं नव्हतं हे तिला माहिती होतं, इतकं पण काय झालं नाही आहे, पक्या पकाव है और इसकी पकावगिरी चल रही है, इसलिए इसको ज़्यादा भाव मत दो. कारण एवढं तर होतं तर कसा व्हिडिओ वगैरे बनवत होता, तिथे बसून ॲक्टिंग करत होता, डोक्यावर पडलेला माणूस. अरे कोणाचं काय झालंय, कोणाचं किती म्हणजे ते त्यांच्या घरात जी घटना घडली आहे त्या घटनेचं तुम्ही जरा पण कुठे तुमचं तुम तुमच्याशी कुठे जवळ जवळचा पण संबंध नाही आहे, पण तुम्ही त्याच्याबरोबर मॅचअप करून काहीतरी आपली स्टोरी दामटवताय आणि त्याच्यामध्ये आपल्याबरोबर पण कसं, अरे सोडा ना बाबा, आता ते काय फुटेज नाही खाते, त्यांच्याबरोबर रिअलमध्ये घडले. तुम्ही त्याच्यामध्ये पण आपलंच आपलं आपलं कसं काय आता हा चांगला धगधगता विषय आहे, चला आपण पण शेकून घेऊया म्हणून आला लगेच शेकायला निर्लज्ज माणूस. आणि काय त्या ॲम्बिशियस चिवने जॉब बीब सोडला वाटतं, चांगलं ते कुठलं ते काय ते टुमुक टुमुकचं हे अटेंड काय केलं, सेशन अटेंड काय केले, तिला कळलं वाटतं हे जास्त सोपं आहे, इथे ब बसूया आणि पकूया लोकांना, चांगलं कुठून तरी ढापूया, चॅट जी पी टी तर आहेच, चॅट जी पी टी, त्याच्यावरून आपण काढूया नोट्स आणि देऊया लोकांना फालतूचं ज्ञान, ते काय फ्रीमध्ये वाटायचं आहे आपल्याला, कुठे काय जास्त मेहनत करायची आहे. आपल्या ॲम्बिशनच्या मानाने हे तर खूपच इझी आहे आणि खूप इझी मनी अवेलेबल आहे, तर मग कशाला कसलं काय ॲम्बिशन आणि कसलं काय. सो आता चिऊचं पॅशन चेंज झालं आहे, म्हणजे तिला लेट रिअलाईज झालं आहे. ते असे मोठे मोठे असे असतात ना सेलिब्रिटीज, ते कसं बोलतात की अरे अरे मी तर इंजिनिअरिंग केलं आणि मग मी मेडिकलला होती आणि मग सडनली मला रिअलाईज झालं. मग त्यांना कुठला तरी ब्रेक मिळतो आणि मग मग ते मूवीमध्ये वगैरे ॲक्टिंगमध्ये येतात आणि then they are like की अरे आम्ही तर म्हणजे मला कळलंच नाही आणि सडनली मला हे पॅशन आहे माझं असं रिअलाईज झालं आणि I was not meant for it, for the engineering or for the medical, आणि I was meant to be an actor, so म्हणून मग मी म्हणजे असं काहीतरी असं स्पीच which असं ते देतात ना, त्या प्रकारचं हिला पण असं बहुतेक साक्षात्कार झाला. आणि मॅडमने मॅडमने पण आपलं एक सीट वाया घालवलेली आहे, फालतूचं उगाचच टाइमपास केलेला आहे. जेव्हा ज्याला नोकरीची गरज होती त्याच्या जागी स्वतः टाइमपास करून फालतूमध्ये आता मॅडमला वेगळंच काहीतरी रिअलाईज झालेलं आहे आणि आता पॅशन वगैरे असं फॉलो फॉलो करताय. जिला जीभ एवढी जड आहे, बोलता पण येत नाही, जिभेला आला फोड, तसं अवस्था आहे हिची आणि पॅशन फॉलो करते. माय गॉड. आणि त्या चोवीच्या आवाजामध्ये नको ग बोलूस, तू बोलतेस ते कळतं ग, जिभेला आला फोडवाली. आणि तुझा ऑलरेडी आवाज तुझ्या स्वतःच्या आवाजातच जेव्हा तू बोलते ना तेव्हाच ते इरिटेटिंग आहे. त्याच्यामध्ये अति लाडात येऊन लहान मुलाच्या आवाजात असंच बोबडे बोबडीने बोबडं बोलल्यावर कसं वाटतं तसं काहीतरी ते विचित्र वाटतं. सो नको बोलूस, ठीक आहे. ती म्हणजे किती ना माणसाने छापायचं, तिच्या तिचे वेगळे रील्स टाकायचे, स्वतःचं वेगळं रील टाकायचं, मग ॲज अ कपल वेगळं टाकायचं, इंडिव्हिज्युअल वेगळं टाकायचं. अरे बाप रे बाप, म्हणजे खरंच यार कसला धंदा लावला आहे या लोकांनी. आणि त्यांचे ते पॉडकास्ट्स, माय गॉड, म्हणजे लिटरली वर्ड टू वर्ड गुगलवरून कॉपी केलेला असतो. लिटरली म्हणजे लिटरली सगळं, म्हणजे तुम्ही त्यांचे जे टायटल्स किंवा जे पण आपण ज्याला हेडर्स बोलतो ना, जेव्हा ते कुठलं पण हे चालू करतात प्रोज अँड कॉन्स आणि मग त्याचे जे हेडर्स सांगतात, सो जे हेडिंग असतं ते पण तुम्ही ऐकलत तर त्याच्यावरनंच कळतं की इतकं भारी भरकम काहीतरी हेडिंग दिलेलं असतं की लिटरली ते कॉपी पेस्टेड असतं कुठून तरी आणि इकडचं तिकडचं थोडं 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 करून पकडले जाऊ नये म्हणून मिक्स करून काहीतरी स्वतःच्या भाषेत बोलायचं. असं आजकाल ह्या लोकांनी नवीन उपक्रम चालू केलेला आहे, पराक्रम केलेला आहे आणि लोकांना लिटरली येडा बनवतात. म्हणजे पॅरेंटिंग असू दे, नाहीतर मग डे केअर असू दे वेगवेगळ्या, आणि कपल रिलेशनशिप वगैरे ह्या सगळ्या गोष्टींवर, नंतर सासू सुनेचं, असे हे विषय हाताळतात. तर मला फर्स्टली हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही काही प्रोफेशनल ॲडवायझर्स आहात का, किंवा तुमच्याकडे काही डिग्री आहे का ह्याची, किंवा तुम्ही काय काही म्हणजे तुम्हाला ह्याचा काही एक्सपिरियन्स आहे का, कशा कुठल्या बेसिसवर तुम्ही असं लोकांना सांगता किंवा लोकांबरोबर डिस्कस करता. ओके, ठीक आहे, एक आपला पॉईंट ऑफ व्ह्यू शेअर करणं वेगळी गोष्ट असते. जसं की तुम्ही म्हणता की आम्ही आमचा आम्हाला जे अनुभव आले, आम्ही जे अनुभव घेतले ते आम्ही तुमच्याबरोबर शेअर करतो. But don't you think it is too early to share your so called अनुभव? हां, तुमची मुलगी आत्ता पाळण्यातनं कुठे बाहेर येते आणि तुम्ही लोकांना असा अनुभव शेअर करताय की माहिती नाही तुमची मुलगी कुठेतरी एकदम युनिव्हर्सिटी वगैरे पास करून कुठेतरी आता बाहेरगावी गेलेली आहे आणि ती एकदम सेटल होते आणि इतक्या वर्षाचा अनुभव फ्रॉम टॉडलर ते आत्तापर्यंत तुम्ही सगळं काही तिचं शेअर करताय. मेनली तर मला असं वाटतं की parenting is very subjective, very very subjective. म्हणजे प्रत्येकाचं अनुभव, प्रत्येकाचं पॅरेंटिंग, प्रत्येकाचं मूल, प्रत्येक पॅरेंट हे खूप खूप डिफरंट असतं आणि अकॉर्डिंगली आपल्याला ते हँडल करायचं असतं. ते जनरलाइज तुम्ही करूच नाही शकत. एक तुम्ही सेट ऑफ पॅरेंटिंग किंवा rule, set rules for parenting असे तुम्ही सेट करूच नाही शकत. कारण जे तुमच्या मुलाला वर्क करतं ते इतरांच्या मुलांना वर्क करेलच असं नाही. जे तुम्हाला पॉसिबल आहे ते इतर पॅरेंट्सना पॉसिबल होईलच असं नाही. सो ह्याने काय होतं की जेव्हा तुम्ही खूप असं काहीतरी मोठ्या मोठ्या गोष्टी करता आणि खूप असं हे तुमचं चुकी चुकतंय आणि हेच बरोबर आहे, जसं की चिऊ, she was emphasizing on this thing की डे केअरला घातलंच पाहिजे आणि म्हणजे आम्हाला विचाराल तर मस्ट आहे आणि घातलंच पाहिजे, मी तर एक वर्षाचे असतानाच घातलं असतं, ब्ला ब्ला ब्ला. आणि जे लोकं नाही घालू शकत किंवा जे लोकं मानसिक ज्यांची तयारी नाही आहे ते लोकं भित्रे आहेत वगैरे. सो this is very मी म्हणेन की एकदम बालिश स्टेटमेंट आहे किंवा असं खूप वरवरचं बोलणं आहे. कारण प्रत्येकाला माहिती आहे की आपल्या बाळाला काय सूट होतं, काय नाही सूट होत, आपण किती झेलू शकतो किंवा किती आपण त्या बाळाला फोर्स करू शकतो किंवा आपण सहन करू शकतो त्याला झालेला त्रास किंवा ती ताटातूट, ते प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. You cannot से की तुम्ही भित्रे आहात, कारण आपण आपल्या बाळाची लाईफ रिस्कमध्ये नाही टाकू शकत. You never know कोणतं बाळ कसं घेईल. तू म्हणतेस की ती आजारी होती तरी मी तिला पाठवत होती, ती आजारी पडायची, तिला सहन होत नव्हतं तरी मी तिला पाठवायची. पहिले दोन तीन महिने आम्ही तिला असं on and off on and off हे केलं, पण तरी पण आम्ही कंटिन्यू ठेवलं. जस्ट because ती आजारी पडते किंवा तिला त्रास होतोय, ती रडते म्हणून आम्ही ते स्टॉप नाही केलं.
पण काही मुलांच्या बाबतीत हे एक्स्ट्रीम होऊ शकतं. फॉर एक्झाम्पल, तिला काही नाही झालं, ठीक आहे, म्हणजे तुम्ही जी रिस्क घेतलीत ती रिस्क फुलफिल झाली किंवा तुम तुम्ही अचीव केलं जे तुम्हाला अचीव करायचं होतं, पण ते इतरांच्या बाबतीत सेम होईलच असं नाही आहे. कोणत्या मुलाला ट्रॉमा होऊ शकतो, ते अजिबात म्हणजे शेलमध्ये जाऊ शकतं, आईवडिलांपासून ते मेंटली ब्रेक होऊ शकतात, म्हणजे त्यांचा बॉन्डच राहणार नाही आईवडिलांबरोबर, ट्रस्ट इश्यूज होऊ शकतात, बऱ्याच गोष्टी होऊ शकतात. हे खूप लाँग रनवर त्यांना अफेक्ट करू शकतं. तर आपल्या मुलाची मेंटॅलिटी काय आहे, आपल्या मूल किती मेंटल स्ट्रेस हँडल करू शकतं, ते प्रत्येक आईवडिलांना माहिती असतं. सो असं स्टेटमेंट पास करण्याआधी ना दहा वेळा विचार करा, कारण कोणाला तरी असं वाटू शकतं की मग मी घेतलेला निर्णय चुकीचा आहे का, म्हणजे खरंच मी भित्री आहे का? No, you are not. You did right what is right for your child and yourself. So कोणी काय सांगतंय म्हणून आपण ते तसं केलंच पाहिजे आणि आपण ते तसं नाही करत आहोत म्हणजे आपण काहीतरी कमी आहोत असं अजिबात होत नाही. प्रत्येकाच्या प्रायोरिटीज वेगळ्या असतात, प्रत्येकाचे निर्णय त्यांच्या प्रायोरिटीजप्रमाणे चेंज होतात. कोणाला काय इम्पॉर्टंट आहे आणि किती इम्पॉर्टंट आहे या सगळ्या गोष्टी खूप सब्जेक्टिव्ह आहेत. त्याच्यामुळे I don't know की हे कुठल्या बेसिसवर हे प्रीच करत असतात दोघं नवरा बायको. आणि दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पक्या, तू तर घरीच होतास रे चामट्या, तुझ्यासारखे सगळे घरकोंबडे नसतात. आता तुझ्या जीवावर यायला लागलं जेव्हा ऑफिसमध्ये तुला कंपल्सरी आता म्हणजे वर्क फ्रॉम ऑफिस ह्याची नाटकं चालू झाली की कसे खड्डेवाले रोड आहे आणि हे ते ह्याला सगळं दिसायला लागलं आता. त्याच्यानंतर आता एक काय मेनचं हे कसं त्या त्यांना किती स्ट्रेस असतो आणि त्यांना पण कसं जबरदस्ती आपल्या परिवारासाठी ऑफिसला जावं लागतं, त्याची पण ह्याने एक रील टाकली आहे की एक असा माणूस असतो आणि त्याला खूप स्ट्रेस झाला आहे आणि त्याला नाही ऑफिसला यावं असं वाटत, पण मग जेव्हा त्याला रिअलाईज होतं की आपल्यावरती खूप रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, आपली फॅमिली आहे, मुलीचं शिक्षण, मुलाचं शिक्षण, बायकोचं थोडंफार आईवडिलांचं वाढतं वय, असं सगळे म्हणजे असे हे पॉप होतात त्याच्या डोक्यामध्ये असं. आणि मग त्याला त्याला रिअलाईज होतं की आपण नाही सोडू शकत, तर त्याला बिचारायला किती स्ट्रेस आणि मग तो बिचारा येतो आपला. सो पक्या, तू हे जे काही दाखवतोस ना ते तुझ्यासाठी तर अजिबातच नाही आहे. आणि हां, आहे कितीतरी पुरुषांना, मी असं नाही म्हणत की हे चुकीचं आहे, असं असतं, असं होतं. जबाबदाऱ्यांच्या जबाबदाऱ्यांचं ओझं मेनली घरच्या पुरुषावर असतं. काही प्रमाणात काही फॅमिलीजमध्ये स्त्रिया पण तो भार उचलतात, पण मेनली आपली स जी संस्कृती आहे ती पुरुषप्रधान संस्कृती असल्यामुळे ते थोडंसं ते त्या पुरुषावरती त्याचा भार असतो. बट अगेन मला असं वाटतं की जर तुमचं ऑफिस एन्व्हायरमेंट चांगलं असेल, एक हेल्दी एन्व्हायरमेंट असेल, तर कम्पॅरेटिव्हली पुरुषांना कमी त्रास असतो. Depends again, it's a subjective thing, पण मोस्टली इन मोस्ट केसेस त्यांचा फोकस हा फक्त ऑफिसचा असतो. त्यांना बाकीचे व्याप तरी कम्पॅरेटिव्हली कमी असतात की त्यांना घरी येऊन आता जेवण पण बनवायचं आहे, नाश्ता पण बनवायचा आहे, मुलांचा काय अभ्यास किंवा त्यांचं काय उद्या डब्याला काय द्यायचं आहे वगैरे, ह्या गोष्टींची भ्रांत तरी मोस्टली नसते. काही जणं स्वइच्छेने ती जबाबदारी घेतात. म्हणजे समजा हजबंड वाईफ दोघेही जॉब करत असतील तर ते दोघंजणं ते डिवाईड करून घेतात. That is altogether a different thing. But mostly स्त्रियांना जितका म्हणजे वर्किंग असेल तर आणि डबल स्ट्रेस, वर्किंग प्लस घरचं करणं, आणि घरचं करणं हा पण एक वेगळा एक म्हणजे घरचं करणं, घरची जबाबदारी जी नुसतं पैशाची नाही, आर्थिक नाही, डेली चोर्स हे पण खूप रिस्पॉन्सिबिलिटीचं काम आहे, हे पण खूप मेंटली टायरिंग आहे. At least given a choice आणि if I have a privilege, I would definitely go out and work and I will outsource everything. If I can be able to like work wholeheartedly आणि फुल मला जर कोणी छूट दिली ना की बस तुला मागचं पुढचं काही विचार नाही करायचा आहे, फक्त आपलं काम करायचं आहे, definitely I will go for it. आणि I don't think की पक्याला काही खूप असं घरचं, आयदर त्याला खूप घरची लाईक तो खूप होमसिक आहे आणि चिवच्या भाषेमध्ये मग तो खूपच चोमू आहे असं जर म्हणू शकतो आपण. म्हणजे ही चिवची भाषा नाही आहे, ती असं भित्रा भित्रा असं म्हणते. तर मला असं म्हणायचं आहे की तो चोमू आहे, त्याला आता ती सवय झाली आहे हाऊस हजबंड बनून राहण्याची, that works better for him. आणि हे तर बच्चन द्यायचं आणि रील्स बनवायचे हे तर फालतूगिरी, ह्याच्यातनं जर काम होत आहे then why will he go and work? So obviously not. तर त्याच्यामुळे पक्या तू तर ह्या गोष्टींवर बोलूच नकोस.
आणि राहिला प्रश्न तुझ्या पॅरेंटिंग टिप्सचा, म्हणजे again I switch the whole thing subject, पण आपण पॅरेंटिंगचं बोलत होतो, तर पॅरेंटिंगचा तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर तुम्ही तुमचे एक्सपिरियन्स शेअर करत असाल तर अगेन तुम्ही स्वतःचेच एक्सपिरियन्स शेअर करा आणि ते एक्सपिरियन्स सारखे शेअर करा. What you are doing is तुम्ही लोकांना प्रीच करताय, लोकांना सांगताय की हे असं असतं, हे असं असतं, हे असं आहे, असं पॉइंटर्स काढून तुम्ही लिटरली लोकांना काय वाईट, काय चांगलं, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे हे तुम्ही सांगताय, which is not right. कारण हा तुमचा एक्सपिरियन्स नाही आहे आणि तुम्ही you are not that experienced की तुम्ही लोकांना डंके की चोट पर म्हणजे तुम्ही पॅरेंटिंग शिकवू शकता. Parenting nobody can teach parenting, ते प्रत्येकाला आपला आपला अनुभव घ्यायचा आहे आणि आपल्या आपल्या अनुभवातनं शिकायचं आहे. So please. आणि त्यातल्या त्यात अजून एक गोष्ट, ह्याचा तो साला तो तर आधी वाटलेलं काहीतरी तरी सुज्ञ माणूस आहे, थोडा बरा आहे, हुशार आहे, पण I was wrong आणि मला समजायला पाहिजे होतं when someone can choose husband like Pakya for his sister, then definitely कुछ तो लोचा है भाई. असं तो माणूस कसा काय सॉर्टेड असू शकतो ह्याला चूज करणारा. तर ह्याने आणि ह्याच्या अतिहुशार साल्याने आणि ह्याची अतिहुशार बायको त्याच्यात तर आहेच. आणि ह्याच्यामध्ये पण मजेची गोष्ट म्हणजे इतकं माझं, माझी आई, माझे बाबा, माझं बॅकग्राऊंड आणि आम्ही असे आणि आम्ही तसे आणि आम्ही कसे हुशार, माझा भाऊ किती हुशार. आणि ही म्हणे की माझा कधीच माझ्या फॅमिलीबरोबर बॉन्ड नव्हता, मी त्यांच्याबरोबर काही शेअर वगैरे करायचे नाही आणि it's only after marriage I started sharing with them आणि माझा बॉन्ड चांगला झाला आणि लाईक we got closer, असं ह्या चिवचं म्हणणं आहे. ऑफकोर्स असा नवरा मिळाल्यानंतर मग शेअरिंग म्हणजे जास्त बोलणं किंवा जास्त आपल्या पॅरेंट्सची मदत घेणं वाढतंच ना. Yes, totally I can understand. कारण आधी तर तुझी लाईफ सॉर्टेड होती, सगळं काही व्यवस्थित होतं. It only after you met Pakya or you got married to him तुझी लाईफ एकदम चेंज झाली. तुझ्या लाईफमधले खरे प्रॉब्लेम्स तर ह्याला भेटल्यानंतरच चालू झाले ना. त्याच्यामुळे मग तो आईवडिलांशी, भावाशी असलेला बॉन्ड हा तुझा लग्नानंतर डेव्हलप झाला. काय बोलतात, काय चाललेलं असतं आणि कसलं ह्यांना ट्रॉमा कशाला म्हणतात ते तरी माहिती आहे का? काही कुठल्याही गोष्टीला ट्रॉमा वगैरे असं मोठं मोठं नावं द्यायची, उगाचच काहीही बोलत बसायचं. ह्याने आणि ह्याच्या साल्याने मिळून आता काहीतरी म्हणजे जॉब कसा मिळवायचा, जॉबवर कसं टिकून राहायचं ह्याचं प्रशिक्षण देणार आहे. Mainly job related, work culture वगैरे ह्याच्यावरती हे लोकं बोलणार आहेत. आणि it comes with a fee, म्हणजे तुम्हाला you have to pay the fees for that course. काहीतरी असं नॉमिनल फीज आहे, बट स्टील. तर मला असं वाटतं हे लोक कोण बाबा, हे काय एक्सपर्ट आहेत का लिटरली? म्हणजे हे काय चालवलं आहे लोकांनी? आणि हा माणूस हा माणूस लोकांना ज्ञान देणार जॉबच्या बाबतीत, ज्या माणसाला स्वतःला कसं टिकायचं माहिती नाही, ज्या माणसाला हाकललं जातं, ज्या माणसाच्या वागणुकीमुळे त्याला त्याचं बॉस अप्रिशिएट करत नाही आणि त्याचं खापर हा बॉसवरच फोडतो, जे की अजिबातच जस्टिफायबल नव्हतं. कारण ह्याचं असं म्हणणं होतं की ह्याला नाचकाम वगैरे करायचं असतं. हां ठीक आहे, एम्प्लॉई रिलॅक्सेशन, माइंड रिलॅक्सेशन आणि हॅपीनेससाठी वगैरे थोडंसं म्हणजे I T सेक्टर्समध्ये ॲक्टिव्हिटीज वगैरे होतात, कॉर्पोरेट सेक्टरमध्ये rather, not particularly I T but in corporate sector. तर मध्ये मध्ये इव्हेंट्स वगैरे होत असतात, तर त्याच्यामध्ये तू पार्टिसिपेट कर करतोस वगैरे, गुड, म्हणजे ठीक आहे, एका लिमिटपर्यंत ठीक आहे, बट तू फक्त त्यासाठी तुला कंपनी पे करत नाही ना. तू ऑल the time प्रॅक्टिसलाच पळशील, तू ऑल the time नाचतच बसशील, एक संपलं की दुसऱ्या इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट करशील आणि तेच तुझ्या डोक्यात विचार चाल चालत राहतील. तर मग ऐसा तो नहीं चलता ना भाई. तो तुम कोई डांस अकेडमी जॉइन कर लो, कुछ वैसा खोल दो, वहाँ पे जाओ, वहाँ पे सिखाओ, that would work better for you. So स्वतःलाच माहिती नाही आहे आपण काय करतो आहे, आपण रॉंग प्रोफेशनमध्ये आहोत आणि स्वतःलाच जस्टिस करता येत नाही आहे आणि हा दुसऱ्यांना शिकवणार की कसं काय केलं पाहिजे काय. ह्याच्या भावाने पण पराक्रम इतकं आहे तर भावाला, तुझ्या भावाला नोकरी लाव ना भावा, हां त्याला शिकव ना कसं करायचं, काय करायचं, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. आधी आपल्या घरात काय उजेड पाडता येईल तो पाड, नंतर दुनियाला उजेड पाडायला ये, ठीक आहे. पक्या पक्का नाव प्रकाश, पण काय नाही, अंधारच आहे सगळा. नेगेटिव्ह नेगेटिव्ह पॉझिटिव्ह हे दरवेळेला होत नाही, ते फक्त केमिस्ट्रीमध्येच होतं बॉस. ते केमिस्ट्रीमध्ये नाही, मॅथमॅटिकल इक्वेशन आहे ते आणि मॅथमॅटिक रूल आहे तो. मॅथमॅटिक्समध्ये negative negative positive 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 negative negative, ते सगळे मॅथ्सचे रूल्स आहेत, नॉ अँड not chemistry. तर प्लीजच एक तर तू स्वतः काय बोलतोय, नुसतं काहीतरी बोलायला दिलंय म्हणून आपला पहाडतो काढतो बाड, ते ते तिथपर्यंतच तुझं नॉलेज राहू दे, भलत्या गोष्टीमध्ये घुसू नकोस पक्या. त्या मावसाने तुला कॉन्टॅक्ट केलेलं ना, म्हणून डोक्यात जास्त केमिस्ट्री फिरायला लागली केमिकल लोचा ग्रॅज्युएटवालीची. आणि काय, don't mock the child and don't mock in front of everyone, हे सगळं हे लोक सांगतायत, जेंटल पॅरेंटिंग आणि ह्याचे टिप्स वगैरे देत आहेत. मला वाटतं सगळ्यात जास्त एव्हरी वन तो सोडा, in front of social media पूर्ण ह्या लोकांनी जितकं मॉक केलं असेल, जितकं म्हणजे हे वारंवार वारंवार त्याच्यावर एम्फसाईज केलं असेल की कशी ती मूवी कशी काय हे आहे, किती टँट्रम थ्रो करते, किती क्रँकी आहे, सतत रडरड करते, किती वैताग आणते, किती जागवते, कसं तिच्यामुळे आम्हाला स्ट्रेस होतो आहे. इतकं म्हणजे लिटरली टू इयर्स ह्यांचं हेच कॉन्टेंट होतं. ते ते बाळमुळे हॅप्पी कमी आणि ट्रॉमटाईज जास्त झालेले वाटत होते आणि तिच्या ह्याच्याने वैतागलेले जास्त वाटत होते, जेव्हा की ह्यांच्याकडे हेल्पपासून सगळे घरातले पण माणसं आजूबाजूला होती, तरी पण ह्यांचं हेच चाललेलं अगदी आत्ता आत्तापर्यंत. ते लास्ट टाईम आपण बघितलं ना, ते ड्रायव्हिंग सीटवर चिवला बसायला दिलं नाही त्या मूवीने आणि ती रडायला लागली आणि मग हिची चिडचिड झाली, मग कधी मी करू आणि मग मला क असं मिळतच नाही, हिचं नेहमीची नाटकं आहे, तसं ही मुलगी तशी अशीच आहे तशीच आहे आणि उठता बसता म्हणजे आत्ता आत्तापर्यंत तुमचं तेच चाललं आहे. आणि तुम्ही लोकांना सांगणार की काय करायला पाहिजे आणि कसं त्यांना त्यां त्यांना मॉक नाही केलं पाहिजे, त्यांना त्यांच्याबद्दल नेगेटिव्ह नाही बोललं पाहिजे, मग त्यांच्या मनावर काय परिणाम होतो. अरे माय गॉड, म्हणजे हे तुम्ही तर त्याचे पायनियर्स आहात, तुम्ही तर सगळीकडे सुरू केलं आहे. सगळ्यात जास्त कोणी अति केलं असेल त्या गोष्टीचं तर तू केलं आहेस आणि तुम्ही आता जगाला शिकवणार. वा रे वा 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 वा. प्लीज यार गाईज, ह्याच्या ना ह्या बी एसवर बिलकुल म्हणजे बिलकुलच विश्वास ठेवू नका. स्वतःचं डोकं वापरा, स्वतःला काय सूट होतं, तुमच्या फॅमिलीमध्ये काय what works the best for you and your child आणि as well as financial wise म्हणजे तुम्ही कसं काय मॅनेज करू शकता, किती काय गरज आहे, तुमच्या प्रायोरिटीज, ह्या सगळ्या बेसिसवर तुमचा निर्णय तुम्ही घ्या. ह्यासारख्या थुकरट लोकांना बिलकुल फॉलो करू नका, ह्या लोकांचं काहीही ऐकू नका. हे कुठले एक्सपर्ट नाहीत की कुठले मोठे दीडशाणे नाहीत. हे आज एक बोलतील तर उद्या दुसरंच काहीतरी बोलतील, यांचा काहीच भरोसा नाही. आता ह्याच्यातली एक पॉझिटिव्ह गोष्ट आणि मल्टिपल नेगेटिव्ह गोष्टी तर मी सांगितल्याच, पण अजून एक गोष्ट की ते दोघंही जणांना ते हे करणं सोडा, म्हणजे एक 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 पूर्ण सेंटेन्स हे कंप्लीट बोलतच नाही. म्हणजे कसं असतं ना, प्रत्येक पॅरेंटहूड वेगळं असतं, राईट? आणि आपलं कसं ना, असं आपण मुलांच्या प्रत्येक वेळेला आपला एक पेशन्स लेवल संपतो, तर ते सारखं तुम्ही ते करता ना, ते जरा बंद करा. It's so irritating. आणि दोघेही नवरा बायको असे चालूच असतं यांचं. आणि पॉझिटिव्ह सांगायचं तर एकच गोष्ट मला जितकं पण बघितलं त्यातलं फक्त एकच पॉईंट मला एकदम परफेक्ट वाटला, to the like bull's eye hit केल्यासारखं, तर तो म्हणजे आपल्या पॅरेंट्सची इन्व्हॉल्वमेंट किंवा आपल्या पॅरेंट्सना ग्रँड पॅरेंट्सना, म्हणजे जे मुलांचे ग्रँड पॅरेंट्स असतात त्यांना ग्रँटेड धरणं, त्यांना मुलांच्या दिमतीला झुंपणं.
आणि मग त्यांची लाईफ रुईन करून टाकणं ते बरोबर नाही आहे. हे जे पक्या आणि चिऊ बोलले, that somewhere I agree to that की येस, पॅरेंट्सची स्वतःची इंडिव्हिज्युअल म्हणजे ग्रँड पॅरेंट्सची स्वतःची इंडिव्हिज्युअल लाईफ असते as a couple, social life. So त्यांचं पण एका एजनंतर त्यांना पण मोकळं राहण्याचा, त्यांची लाईफ एन्जॉय करण्याचा, त्यांची जबाबदारी त्यांची मुलं होती ना की मुलांची मुलं. मुलांची मुलं ही मुलांची जबाबदारी आहे. It is as simple as that. आणि yes, that's the only point I agree with this Chiu and Pakya. आणि बाकी सगळं बकवास.
लास्टली मी इतकंच म्हणेन.
Childhood and every parenthood journey is unique in itself आणि ती तुम्ही एन्जॉय करा, थरोली एन्जॉय करा. ठीक आहे, जे काही चुकामधनंच माणूस शिकतो, तर हळूहळू स्वतःच्या एक्सपिरियन्सने शिका, इतकंच मी म्हणेन. आणि आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. खूप दिवस झाले मला डी एम येत होते की पक्याकडे बघ, पक्याचं जरा हे कर. पण काय होतं ना, हा खूप इतका पकाव आहे ना, इतका पकाव आहे की ह्याच्यावरचं पॉडकास्ट थोडंसं माझं सिरियस साईडला झुकतं, जे की मलाच असं वाटतं की यार आज तो फन पॉडकास्ट नाही हुआ. बट एनिवेज, कधी कधी अशा लोकांना पण डोस देणं जरुरी असतं, जे अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले असतात किंवा आत्ताच पाळण्यातनं बाहेर आलेत पण लेक्चर एकदम ग्रॅज्युएशनची झाडतात. सो म्हणून आजचं हे podcast specially for those who wanted podcast on Pakya. So that's it for the today's podcast. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.